स्टोरीचे एकोणतीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. रितेशने ऋषीला गाफील ठेवून दूर पाठवला आणि परीच्या घरावर हल्ला केला आणि स्वतः रितेश दोन्ही हातामध्ये दोन गन घेऊन परीच्या बेडरूममध्ये गोळीबार करत होता. आणि त्याच्याच व्हॉइस मेसेजवरून ऋषीला हे कळलं की तो ताबडतोब परीच्या घरी निघाला. आणि त्याचवेळी आर्यन परीसोबत फोनवर बोलत होता. रितेशने गोळीबार केला आणि तो सगळा आवाज आणि परी घाबरून ओरडली, त्याचाही आवाज ऐकला आर्यनने आणि परी संकटात आहे हे त्याला कळलं आणि तो लगेच परीच्या घरी जाण्यासाठी निघाला. परी आता खूप घाबरली होती आणि घाबरून कपाटाच्या बाजूला एका कोपऱ्यात बसली होती आणि दोन्ही कानावर हात ठेवून रडत होती आणि फटाके फुटावे तसे गोळ्यांचे बार उडत होते. विवेक, अस्मिता दोघेही घरी नव्हते. बाहेर ऋषीनं तैनात केलेले पोलीस आणि सिक्युरिटी वॉचमॅन सगळे जखमी झाले होते. रितेश पिसाळला होता आणि तो खूप जास्त गुंडांची फौज घेऊन आला होता. त्याला परीला कोणत्याही परिस्थितीत जिवंत ठेवायची नव्हतीच. खूप चिडला होता तो. आणि परी आता जीव मुठीत घेऊन तिथं बसली होती. आणि ऋषी चिकू मला वाचवा असं म्हणत होती. आणि ऋषीनं आता पटकन तिच्या घराच्या आसपास असलेल्या पोलीस स्टेशनला फोन केला आणि तिच्या घराचा ॲड्रेस देऊन सांगितलं, तुम्ही तिथे पोहोचा आणि लक्षात ठेवा, तिला काहीही होता कामा नये, बी केअरफुल. आणि रितेश जिवंत तर जिवंत किंवा मेला तरी चालेल, पण त्याच्यावर हल्ला करा आणि त्याला सोडू नका असं त्यानं चवताळून त्या इन्स्पेक्टरना ऑर्डर दिली. आणि आता त्याला गाडीमध्ये सुद्धा बसू वाटत नव्हतं. कधी परीकडे जातोय असं झालं होतं त्याला. आणि त्याचवेळी इकडे एक फाईल घेऊन स्वीटी आली. ती नुकतीच अतुलकडे गेली होती आणि इतक्यात आर्यनसुद्धा गायब झाला होता. आणि आर्यन आर्यन असं म्हणून तिनं त्याला शोधलं. आणि वॉचमॅन म्हणाला, मॅडम सर आत्ताच बाहेर गेले, खूप गडबडीत होते. आणि स्वीटीला वाटलं नक्कीच नक्कीच त्या निकीनं काहीतरी केलं असेल आणि खोटा फोन केला असेल. आर्यन मी पडले, आर्यन मला ब्रश करता येईना, आर्यन मला चहा पिता येईना, अशी काहीतरी नाटकं असतील. आणि यालासुद्धा तिची खूप काळजी असते. सारखा पळत गेला.
पळत जातो सारखा तिच्याकडे आणि आताही खूप काळजी असल्यासारखा पळत गेला. तिने आता आर्यनला फोन लावला, पण आर्यन फोन उचलत नव्हता. तो परीला कंटिन्यू फोन लावत होता आणि स्वीटीचा मध्येच कॉल आलेला दिसला की कट करायचा. आणि इकडे स्वीटीला सुद्धा राग आला. हे काही वागणं झालं का? आता इतक्या महत्त्वाच्या पॉईंटवर डिस्कस करणार होतो ना आम्ही दुसऱ्या प्रोजेक्टवर, आणि लगेच निघून गेला, म्हणून ती चिडली. आणि आता आर्यन मात्र खूप स्पीडने रस्त्यात दिसेल त्यांना हॉर्न देत येत होता. ऋषी मात्र अजून बराच लांब होता. आणि आता काही वेळ गोळ्यांचे आवाज बंद झाले. परीनं कानावरचे हात बाजूला काढले आणि तिच्या धडधडत्या छातीनं डोळे पुसायला लागली. तिच्याकडे आता संरक्षणासाठी काहीही नव्हतं. जे पिस्तूल होतं ते ऋषीनं परत घेतलं होतं. आणि आता मी काय करू? रितेश नक्की कुठे आहे? घराच्या कोणत्या बाजूला आहे हे तिला माहीत नव्हतं. आणि घराच्या आत आहे की बाहेर हे तिला कळेना. आणि आता हळूच उठून तिने बेडरूमची दुसरी पण कडी लावून घेतली. इतक्यात पुन्हा खिडकीतून गोळी आली तशी परी खाली बसली आणि गोळी नेमकी आता दरवाजावर लागली. परी तिथं उभा असती तर नक्कीच गोळी तिच्या डोक्यात गेली असती. आणि ती पुन्हा ओरडली आणि झोपूनच सरपटत सरपटत पुन्हा कपाटाकडे जाऊन बसली. आणि रितेश आता तिचा अंदाज घेत होता. सगळ्या बेडरूम उघडून बघत होता. प्रत्येक बेडरूममध्ये कोणीच नव्हतं. ते नोकर होते ते सुद्धा पळून गेले होते. आणि अख्ख्या बंगल्यामध्ये परी एकटी होती, रितेश आणि त्याचे गुंड. आणि आता रितेशने परीच्या बेडरूमच्या बाहेर येऊन ओळखलं की हीच परीची बेडरूम आहे. आणि त्यानं दरवाजाला खूप धक्के मारायला सुरुवात केली. तशी परी खूप घाबरली आणि आता तिला इथून कुठेच पळायला जागा नव्हती. जशी कडी उघडते आहे असं तिला वाटलं तसं तिने तिथला टीपॉय, सोफा सगळं आणून दरवाजाला टेकवलं आणि दरवाजा उघडू नये म्हणून प्रयत्न करत होती. आणि रितेशने आता सरळ मोठी बंदूक हातात घेतली आणि तिच्या दरवाजाची चाळण करायला सुरुवात केली. आणि तो परीला म्हणाला, मिस रोमा, मी आलोय तुला घेऊन जायला. तू का लपून बसतेस? तू असं करू शकत नाहीस. I really love you very much. Come on, let's go. मी तुला घेतल्याशिवाय जाणार नाही. एकतर तू माझ्यासोबत राहशील किंवा ढगात राहशील, पण मी तुला इथं ठेवणार नाही, असं म्हणून तो हसत होता. आणि परी आणखीनच घाबरत होती. आणि आता त्यानं त्याच्या माणसांना इशारा केला आणि दरवाजा जोर लावून तोडायला लावला.
आणि दरवाजा शेवटी तुटला आणि कपाटाच्या कोपऱ्यात बसलेली परी रितेशला दिसली. तशी त्यानं त्याच्या हातातली बंदूक तिच्या कपाळाला लावली आणि आता आपला खेळ संपला असंच परीला वाटलं. आणि परी खूप घाबरून त्याला हात जोडून त्याची माफी मागत होती. आणि रितेश तिच्या चेहऱ्यावरून, तिच्या छातीच्या वर, गळ्यावरून बंदुकीचं टोक फिरवत म्हणाला, बेबी, तू इतकी रडतेस आणि माफी का मागतेस? मला माहीत आहे तू खूप इनोसंट आहेस. तू तर I P S officer ऋषी तिवारीच्या बोलण्यात फसलीस ना, आणि त्यानं सांगितलं म्हणून मला फसवलं हो ना? पण डोंट वरी, मी त्याचाही बदला घेणारच आहे. पण आधी तुझ्याशी मीटिंग करावी म्हटलं आणि तुझा निकाल लावल्यानंतर मग त्याच्याकडे बघणार. बोल, तुला काय आवडेल? कसली मौत आवडेल तुला? परी आता जाम घाबरली होती आणि एका ठिकाणावरून ऋषीच्या गाड्या चेकपोस्ट वरून पुढे निघाल्या असा फोन रितेशच्या माणसाला आला. आणि त्यानं रितेशच्या मागावर जागोजागी माणसं फिरली होती आणि आता रितेशकडे जास्त वेळ नव्हता. ऋषी इथे येण्याच्या आतच परीचं काम तमाम करून त्याला परत जायचं होतं. मग रितेशचा माणूस त्याच्या कानात म्हणाला, बॉस, ऋषी तिवारी चेकपोस्ट ओलांडून येतोय, थोडंसं लवकर करा ना. आणि रितेश हसला आणि म्हणाला, बघ रोमा, जसा जसा तो तिवारी तुझ्याजवळ येईल तसतसं तुझी मौत आणखीन तुझ्याजवळ येते. तो जर खूप लांब असता ना तुझ्यापासून तर मीही तुला मारण्याची घाई केली नसती, तुझ्याशी खूप गप्पा मारल्या असत्या. पण आता तो इथे येणार आहे म्हणजेच मला तुला संपवावं लागेल. असं म्हणून त्यानं त्याच्या बंदुकीचा चाप ओढला आणि परीच्या कपाळाच्या मधोमध बंदूक ठेवली आणि म्हणाला, गुड बाय बेबी. तसं परीनं डोळे झाकून घेतले आणि तो जसा बंदुकीचा खटका ओढणार तसा गोळ्यांचा मोठा आवाज झाला आणि परीला वाटलं आपण संपलो. पण आता पुढच्या क्षणी तिने जेव्हा डोळे उघडले तेव्हा तिनं बघितलं की रितेशच्या हातावर कुणीतरी गोळी झाडली होती आणि ती गोळी झाडणारा होता आर्यन. आणि आर्यनने आता रितेशला काही कळायच्या आत त्याच्या बाजूच्या माणसांना पटापट गोळीनं उडवलं आणि ते गुंड आणि आर्यन यांच्यामध्ये चकमक सुरू झाली. रितेशने सुद्धा दुसऱ्या हातातली बंदूक घेतली आणि आर्यनवर गोळीबार करायला सुरुवात केली आणि पुन्हा परी कपाटाच्या मागे जाऊन बसली आणि एकटा आर्यन त्या सगळ्या गुंडांसोबत लढत होता.
आणि आता त्याच्या पाठीमागेच पोलीसही आले होते. ऋषीने आसपासच्या पोलीस स्टेशनला फोन करून सांगितलं तर ते इन्स्पेक्टर आले आणि सगळ्यांनी बाकीच्या गुंडांच्या मुसक्या आवळल्या. आणि आर्यनने गोळी झाडली म्हणून चिडलेल्या रितेशनं आता कपाटाच्या मागे जाऊन परीच्या गळ्याला पकडलं आणि पुन्हा दुसऱ्या हातातली बंदूक तिच्या डोक्यावर ठेवली. तशी परी ओरडली, चिकू चिकू मला वाचव. आणि आर्यन त्याला म्हणाला, तू तिला सोड, तुला तुझी जान प्यारी असेल तर तिला सोड. आणि रितेश म्हणाला, मी हिला सोडणार नाही, तुला काय करायचं ते कर, मग माझा जीव घेतला तरी चालेल पण मी तिचा जीव घेणार. आणि आता टायगर चिडला आणि परीच्या डोक्याला बंदूक लावली म्हणून तो घाबरला नाही. आणि आता रितेशला तर वाटलं होतं की तो घाबरेल आणि इथे जरी ऋषी असताना तर त्यानं कुठलीही ॲक्शन घेतली नसती परीसाठी. आणि जर असं जर कोणी कोणाला पकडून डोक्याला बंदूक लावली आणि ओलीस ठेवलं तर समोरचा शस्त्र खाली ठेवतोच. आणि आर्यनही घाबरेल अशी अपेक्षा रितेशला होती. पण आता टायगर तो टायगरच. आणि आर्यन त्याला म्हणाला, ओके, तुझा जीव गेला तरी हरकत नाही ना, मग तुझी हीच इच्छा असेल तर ठीक आहे. असं म्हणून आर्यन आता जराही मागचा पुढचा विचार न करता परीला तिच्या हातातून त्याच्या हातातून खेचून स्वतःच्या मिठीत घेतली आणि रितेशच्या पायावर फटकन गोळी टाकली. आणि रितेश अशाही अवस्थेत चकित झाला आणि याला काहीच कशी भीती वाटली नाही, हा पोलीस आहे की सी आय डी हेच त्याला कळेना. पण आता गोळी लागल्यामुळे रितेश खाली बसला आणि त्यानं त्याच्या हातातली बंदूक आर्यनवर रोखली आणि इतक्यात परीनं त्याच्या हातातली बंदूक हिसकावून घेतली आणि रितेशच्या डोक्याला लावली आणि म्हणाली, don't move. आणि मग इतक्यात बाकीचे पोलीस आले आणि त्यांनी रितेशच्या पुन्हा मुसक्या आवळल्या आणि त्याला बेड्या ठोकून गाडीत घातला. तसं परीनं बंदूक फेकली आणि आर्यनला जाऊन मिठी मारली आणि खूप रडायला लागली. आणि आर्यन तिच्या डोक्यावरून हात फिरवत तिला समजावत म्हणाला, don't cry, काही नाही होणार, मी आहे ना. आणि मग त्याने तिला पाणी दिलं आणि पुन्हा परी आर्यनच्या खांद्यावर डोकं ठेवून त्याच्याजवळ त्याचे हात हातात घेऊन बसली. आणि त्याचवेळी आता बाहेर सगळ्या फोर्ससहित ऋषी आला आणि त्यानं बेड्या घातलेल्या ऋषी रितेशकडे बघितलं. त्याच्या पायावर एक गोळी लागली आहे हे सुद्धा त्याला दिसलं. तो लंगडत होता आणि ऋषीनं आता चिडून बंदूक काढली आणि त्याच्या दुसऱ्या पण पायावर गोळी घातली. तसं दोन्ही पायांनी जखमी होऊन रितेश ऋषीच्या पायामध्ये पडला आणि ऋषी इन्स्पेक्टरला म्हणाला, परी कुठे आहे?
आणि इन्स्पेक्टर म्हणाले, सर, मिस्टर आर्यन देसाई आत आहेत. खरं तर त्यांनीच आमच्याही आधी येऊन त्यांना वाचवलं. तसा ऋषी आत जाता जाता थांबला आणि म्हणाला, thank God तो आला. आणि आता ऋषी इन्स्पेक्टरना म्हणाला, सगळी इन्व्हेस्टिगेशन करा आणि मला रिपोर्ट द्या. आणि ऋषी परत निघाला. इतक्यात आर्यन घाबरलेल्या परीच्या हाताला पकडून बाहेर आला आणि ऋषी लगेच लपून बसला आणि इन्स्पेक्टरला म्हणाला, मिस्टर आर्यनला सांग की ते तिला घेऊन जाऊ शकत नाही, इथून कोणीच जाता कामा नये. आणि आता इन्स्पेक्टरला कळेना की ऋषी स्वतः का बोलत नाही आर्यनसमोर, का आर्यनसमोर येत नाही. आणि ते इन्स्पेक्टर आर्यनकडे गेले आणि म्हणाले, एक्सक्यूज मी सर, मॅडम इथून कुठेच जाऊ शकत नाही, आम्हाला त्यांना विचारायचं आहे आणि झालेल्या घटनेबद्दल जबाब घ्यायचा आहे. आणि आर्यन त्या इन्स्पेक्टरला डॅशिंग लुक देत म्हणाला, तुम्हाला दिसत नाही का ती घाबरलेली आहे आणि अशा अवस्थेत तुम्ही तिचा जबाब घेणार का? What rubbish. असं म्हणून आर्यन इन्स्पेक्टरला बगल देऊन परीच्या हाताला पकडून म्हणाला, let's go परी. तसा परीला ऋषी दिसला आणि ऋषी तिला खुणवून सांगत होता की जाऊ नकोस, तू थांब. आणि परी म्हणाली, चिकू, अरे इन्स्पेक्टर सांगत आहे तर मी थांबते ना, त्यांना त्यांच्या रूलप्रमाणे काय करायचं ते करू दे. आणि आर्यन म्हणाला, त्यांचे रूल मला माहीत आहेत, कोणतीही गोष्ट घडल्यानंतर ते पोहोचतात. आणि इन्स्पेक्टर पुन्हा म्हणाले, सॉरी सर, पण आम्हाला जशी खबर मिळाली तसं आम्ही आलो इथं, पण खरंच तुम्ही मॅडमना घेऊन जाऊ नका, इथला एकही एव्हिडन्स आणि वस्तू कुठेही जाता कामा नये असं आमच्या सरांची ऑर्डर आहे. आणि आर्यन पुन्हा म्हणाला, ऑर्डर माय फूट, आणि तुझे सर आले की त्यांना देसाई मेन्शनचा ॲड्रेस दे आणि तिथे येऊन इन्व्हेस्टिगेशन करा म्हणावं, आणि इथे तुम्हाला जी इन्व्हेस्टिगेशन करायची आहे ते करा, सगळं इथेच तर आहे, जिथं क्राईम झाला ती प्लेस क्रिमिनल तुमच्या हातात आहे आणि मी सांगतोय म्हणून परी इथे थांबणार नाही, परी let's go. असं म्हणून आर्यन तिच्यासाठी गाडीचा दरवाजा उघडून दिला आणि परी नाईलाजाने ऋषीकडे बघत बघत गाडीत बसली आणि आर्यन तिला देसाई मॅन्शनकडे घेऊन गेला आणि त्यानं स्वीटीला फोन करून डायरेक्ट घरी बोलावून घेतली. आणि तिला कळेना की तिला घरी का बोलावलं त्यानं आणि हा नक्की गेला तरी कुठे होता. मग लपलेला ऋषी बाहेर आला आणि त्यानं कमरेवर हात ठेवला आणि हताश होऊन म्हणाला, what an angry man, but actually मला त्याला thank you म्हटलंच पाहिजे, त्यानं वेळेवर येऊन परीचा जीव वाचवला. पण आता त्याच्याशी लवकरच मीटिंग करावी लागेल, फक्त ऋषी म्हणून नाही तर I P S Rishi Tiwari म्हणून. आणि मग बघू तो कसा बिहेव करतो पोलीसवाल्यासोबत. आता परी थोडी रिलॅक्स झाली आणि म्हणाली, Chiku thank you so much, मी खूप हॅप्पी आहे, तू माझा फ्रेंड आहे म्हणून.
आणि आर्यन सिरियस होऊन म्हणाला, परी पण माझ्याकडे खूप प्रश्न आहेत तुझ्यासाठी आणि सगळ्यात पहिला प्रश्न म्हणजे तू इतकी प्रोफेशनल गन चालवायला कशी शिकलीस आणि कशासाठी? आणि परी आता कोणताच बहाणा नको, मला फक्त तुझ्याकडून खरं ऐकायचं आहे. तशी परी पुन्हा घाबरली आणि काय करावं तिला कळत नव्हतं आणि ती घाम पुसत फक्त म्हणाली, मलासुद्धा तुला सगळं सांगायचं आहे पण मला थोडा वेळ दे. आणि आता ती घाबरली आहे, मला काहीच विचारू नको. आणि आर्यन ड्रायव्हिंग करत टर्न घेत म्हणाला, परी तू पुन्हा खोटं बोललीस. तुझ्या डोळ्यात स्पष्ट दिसतं की तू आता घाबरलेली नाही, तर तू काहीतरी लपवत आहेस आणि मला तू आधीसारखी वाटत नाहीस, तू चेंज झालेली आहेस, पण कशी आणि का हे फक्त मला जाणून घ्यायचं आहे. आणि इतक्यात आता ऋषीनं आर्यनला फोन केला. आर्यननं फोन स्पीकरवर टाकला आणि फक्त म्हणाला, येस who R speaking. आणि समोरून आता ऋषी म्हणाला, मिस्टर आर्यन आता मला तुमच्याशी मीटिंग करायची आहे. आणि आता आर्यन थोडा रागात म्हणाला, but now I don't want meet you, I am not interested with meet you, कारण मी तुला परीसाठी रिजेक्ट केला आहे. आणि हे ऐकलं तसं परी म्हणाली, चिकू अरे असं काय करतोस, एकदा भेट ना त्याला. आणि ऋषी म्हणाला, प्लीज मिस्टर आर्यन प्लीज एकदा माझं ऐकून घ्या. आणि आर्यनने खूप ॲटिट्यूडमध्ये त्याला सांगितलं, जर तुला परी हवी असेल तर मी सांगतोय तोपर्यंत तिच्यासाठी दूर राहा आणि हे जमणार असेल तर बोल. आणि ऋषी म्हणाला, पण माझं. आणि तोपर्यंत आर्यननं फोन के कट केलासुद्धा. आणि ऋषी म्हणाला, याचा इतका काय संबंध आहे, परी त्याची फ्रेंड आहे ना, मग तो इतका इंटरफेअर कसा करू शकतो? आणि तो अर्जुन सरांचा मुलगा नसता तर याचे डोळे काढले असते आणि हातात ठेवले असते. पण आता मला जमणार आहे का परीसाठी परीपासून दूर राहणं? असं म्हणून ऋषी आर्यनवर वैतागला. मग स्वीटीसुद्धा घरी परत आली आणि आर्यनने त्या दोघींना सोडलं आणि ऑफिसला गेला. आणि स्वीटीनं परीला विचारलं की काय झालं, आणि परीनं स्वीटीला सगळं सांगितलं आणि म्हणाली, स्वीटी काय करू, चिकू तर ऋषीला लाईक करतच नाही आणि डॅडसुद्धा तसेच करतात आणि त्या दोघांच्या परवानगीशिवाय ती मी नाही पुढे जाऊ शकत. आणि स्वीटी म्हणाली, डोंट वरी, मी आहे ना, तुझ्या चिकूचं काय करायचं ते मी बघते. ऋषी चांगला मुलगा आहे मला माहीत आहे आणि मिस्टर आर्यन तुझ्या बाजूने नसले तरी म्हणून काय झालं, मिसेस आर्यन तुझ्या बाजूने आहेत, सो don't वरी. आणि परी खुश होऊन स्वीटीला मिठी मारून म्हणाली, thank you so much dear.
मग आता संध्याकाळ झाली. डिनर करून परी आणि स्वीटी दोघे स्वीटीच्या रूममध्ये झोपल्या. आर्यन आर्याच्या रूममध्ये होता. विवेक अस्मिताला हे कळलं होतं, पण आता ते उद्याच भेटणार होते परीला. आणि गॅलरीतून बाहेर बघत तो विचार करत होता की परीवर असा हल्ला झालाच कसा? ती तर खूप सामान्य मुलगी आहे आणि अशा गँगस्टरनं तिच्यावर हल्ला करण्याचं कारण तरी काय? तिचं नक्की काय खटकलं होतं त्यांना? पण तिनं सांगितल्याशिवाय काहीच कळणार नव्हतं. आणि इतक्यात पाठीमागून कोणीतरी त्याला मिठी मारली, घट्ट बिलगली आणि म्हणाली, चिकू तू झोपला नाहीस का? आणि आता मात्र आर्यन फसला नाहीच. त्यानं स्वीटीचा हात पकडला आणि समोर ओढून घेतली आणि म्हणाला, तू झोपली नाहीस का? आणि परी झोपली का? ती रात्री झोपेत दचकणार नाही याची काळजी घे. आणि स्वीटी म्हणाली, खरं तर तू जो विचार करतोय मी सुद्धा तोच विचार करते. आणि आर्यन, आज तू वेळेवर नसता पोहोचला तर परीचं काय झालं असतं रे? आणि आर्यन म्हणाला, मी पोहोचलो नसतो म्हणजे काय? मी का नाही पोहोचणार? मी माझ्या माणसांसाठी, माझ्या फ्रेंडसाठी काहीही करू शकतो. कोणाचा तरी जीव घेऊ शकतो आणि स्वतःचा जीव देऊसुद्धा शकतो. तसं स्वीटीने खूप भारावून जात त्याला घट्ट मिठी मारली आणि म्हणाली, Aryan, I am so lucky की तू माझ्या लाईफमध्ये आहेस आणि असाच पार्टनर परीलाही भेटावा असं तुला वाटतं ना? मग ऋषीसोबत एकदा मीटिंग कर, अशी ती त्याला सांगत होती. आणि आता आर्यन नकारच देणार होता आणि इतक्यात त्याचा फोन वाजला. फोनवर निकी होती आणि आर्यनने फोन घेतला तसं निकी तिकडून खूप घाबरली आणि म्हणाली, आर्यन आर्यन प्लीज तू लवकर ये. आर्यन, कोणीतरी माझ्या खिडकीच्या काचा फोडत आहे, असं म्हणून निकीनं स्वतःच पेपरवेट उचलला आणि खिडकीवर मारला. तशी खिडकीची काच खळकन फुटली आणि आर्यनला त्याचा आवाज आला आणि आर्यन घाबरला. आणि निकी म्हणाली, माझ्या घराची लाईटसुद्धा कोणीतरी घालवली आहे, आर्यन प्लीज लवकर ये, असं म्हणाली आणि निकीनं फोन ठेवला. तसा आर्यन पुन्हा रात्रीच्या साडेदहा वाजता गाडी घेऊन एकटाच निकीच्या घरी निघाला आणि स्वीटी पुन्हा काळजीत पडली. नक्की काय प्रॉब्लेम आहे हे समजून घेण्यासाठी तिनं निकीला फोन केला. निकीनं आता तिचा फोन कट करून फोन स्विच ऑफ केला आणि आर्यनला आणखीन कसं टेन्शन येईल तेच बघूया असं म्हणाली आणि म्हणाली, स्वीटी, कालची रात्र तुझी होती आणि आजची रात्र माझी असेल, असं म्हणून तिनं हसूनच कॅन्डल लावायला सुरुवात केली आणि वेड्यासारखी स्वतःच गाणं म्हणत होती, आइये मेहरबा, आणि फार मादकपणे हसत होती.